सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 सप्टेंबर 2024 शनिवार. आज देखील दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती अशी की आज कोकणातील काही भागांमध्ये रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. सायंकाळी आणि रात्री उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज तापमानात मोठी वाढ होईल. पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता असणार नाही. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही परिसरामध्ये हलक्या सरी होऊ शकतात. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत उष्णता वाढलेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होईल. हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी मध्य महाराष्ट्रात देखील असणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर 20 तारखेनंतर राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. मोठा मुसळधार पाऊस 20 तारखेनंतर होईल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. धन्यवाद.